छगन भुजबळ साहेबाला अटॅक येतो काय काय बाबा. मनोज पाटलाला अटक करा, ते डोळे ते चष्मा ते तोंड नऊ. अरे देवेंद्र जी, अरे ये सराठी अंतरवाली में, ये महाराष्ट्र में कौन बैठा है? मनोज पाटील जरांगे. चोवीस डिसेंबरला तर छगन भुजबळ साहेबाला अटॅक येतो काय काय बाबा. मायबाप, ग्रामीण भागामध्ये साळी माळी तेली कुणबी महार मांग वडार चांभार हटकर धनगर भील रामोसी ब्राह्मण मुस्लिम अशी खेळीमेळीने राहत होते हो, गुन्ह्या गोविंदाने राहत होते. आणि मला आल्या आल्या सांगितलं, लाड सावंगीच्या मुस्लिम बांधवांनी प्रचंड मदत केली. मुस्लिम बांधव शिवाजी राजासोबत आणि मराठ्यासोबत. सराटी आंतरवालीला सभा होती तर आमच्या अंबड घनसावंगी पिंपळगावाच्या मुस्लिमानांनी मुसलमानांनी पंक्चर फुकट काढली आणि आमच्या मराठ्याला पाणी पाजलं. ही शिवाजी राजाची शिकवण आहे. आणि लाड सावंगीच्या आमच्या मुस्लिम बांधवांनी सत्कार त्यांच्या हाताने मराठ्यांनी ठेवला. आदर्श लाड सावंगी आहे. सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, हाथी है, घोड़े है, लेकिन लेकिन फतेह मिलती है काफत शिवा को क्यों? औरंगजेब त्याच्या मुलाला विचारतो, फतेह शिवाजी राजा को क्यों मिलती है? उस शिवा के पास ऐसा क्या है? तेव्हा त्याचा मुलगा म्हणतो, अब्बा जान, उस शिवा के पास उसके नेक दिल मराठे है. तीन महिने झाले, तीन महिने झाले मनोज पाटलाला गाडी नाही. मनोज पाटलाच्या खिशात एक रुपया नाही, पण तीन महिने झाले मनोज पाटलासोबत मराठ्यांचा तापा खर्चाने फिरतोय. चारशे वर्षापूर्वी शिवाजी राजासोबत मराठे आणि चारशे वर्षानंतर मनोज पाटलासोबत जोडलेले मराठे एकच. आणि लाड सावंगीच्या मराठ्यांनी नियोजन केलं, मराठे बी एकच. अब्बाजान, उस शिवा के पास उसके नेक मराठे हैं. शहजादे, ये मराठे को मैंने खरीदने की भाषा की. मनोज पाटलाने जर पैसे घेतले असते तर मनोज पाटलाला पैशाची ऑफर किती? अरे बाप, चेक दिला असता हातात, किती पैसे घे आणि गप्प बस. पण आमचा वाघ काय म्हणला, शाहीर घोगरे. काही काही लोकांना वाटत असेल शाहीर लय बोलतोय. शंभर शाहीर आले होते सराटीमध्ये, शंभर, त्याच्यामध्ये पहिला नंबर लागला घोगरे शाहीरचा.
कुत्रे लई भोका लागले. पहिलं कुत्र भोकलं, इशारा समजून घ्या बरं का. मनोज पाटलाला अटक करा, ते डोळे ते चष्मा ते तोंड नऊ. मला त्याला पाहिलं कीच भीती वाटती. नेमकं हे येड म्हणावं का शहाणं म्हणावं, याला याच मिळ नाही. टाळी गिळी वाजतं का नाही? कोण म्हणलं होतं बरं असं पहिल्यांदा? ते म्हणाले मनोज पाटलाच्या सभेला मी जत्रा समजितो. लाडसावंगीचे मराठे त्याला म्हणाले आम्ही तुला कुत्रा समजितो. हे कुत्रे गेले, दुसरे कुत्रा आले. ते म्हणाले जरांग्याचे हातपाय तोडू, जरांग्याचे हातपाय मोकळे करू, आमच्या हातात कोयतय कोयत. मी म्हणालो तू चुत्या आहे रे. एवढ्याशा टाळ्यांनी समाधान होतो. मग जोरदार जोरदार. या स्टेजवरून हे बोलायला दम लागते रे दादा, दम लागते. मला लय लोक म्हणले फोन करून तू कुठं का आला? माय बाप तीनशे सात गुन्हा माझ्यावर आहे, तीनशे त्रेपन्न माझ्यावर गुन्हे, तीन महिने मराठ्यासाठी जेलमध्ये राहिलेला हा शाहीर आहे रे. ते म्हणाला आमच्या हातात कोयतय कोयत. मी म्हणालो तू छुत्या आहे रे. चारशे वर्षापूर्वी शिवाजी राजानं मराठ्याच्या हातात तलवार दिलेली आहे. बर माई बाप एवढे कुत्रे भोक दे, आमच्या माणसावर परिणाम आहे? आमच्या वाघावर एक टक्का परिणाम आहे? आमचा वाघ खचला, दबला, शांत झाला. आमचा वाघ कसा आहे? हाती चले बाजार, हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. हाती चलता है, कुत्ते भोकते रहते. आरक्षणाचा पोवाडा. काय सूचना आहे? हा ठीक आहे. आरक्षणाचा पोवाडा, मर्द मराठ्यांचा पोवाडा, मनोज पाटलाचा पोवाडा म्हणजे लाडसावंगीमध्ये वाघाची संख्या वाढवणाराचा पोवाडा. आणि ज्या ज्या वाघाने हा कार्यक्रम ठेवलाय त्या वाघाला हा शाहीर काय म्हणतोय? लढा यशाच्या निकारकाचा, लढा यशाच्या निकारकाचा, शिवतंत्र बुद्धीत साचाव, शिवतंत्र बुद्धीत साचाव, नाचायनी खुशाल नाचाव, पण लाडसावंगीच्या मराठ्यांनी आरक्षणाचं पुस्तक वाचावं. माझा प्रश्न आहे तुम्हाला, आजच्या घडीला लेटेस्ट दोन हजार तेवीस ला मनोज पाटलाची हवा कुठपर्यंत?
लोक म्हणले आपल्याच्याने काही होत नाही. शिट्ट्या वाजून देऊ ना, फक्त विनंती. लोक म्हणले एक माणूस काही करू शकत नाही आणि मनोज पाटलानं दाखिलं एक मराठा काय करू शकतो. जास्त शिकलेले लोक क्रांती करत नाही, लक्षात राहते बरं का. जास्त शिकलेले लोक क्रांती करत नाही. ते कुठं असतात माहिती आहे का? आपलाच बंगला, आपलीच गाडी, आपल्याच बायकोला दहा हजाराची साडी, पूर्ण आयुष्य गाडीचे बंगल्याचे हप्ते फेडी. मग क्रांती कोण करतं माहिती का? क्रांती फक्त शेतकऱ्याची अवलादच करते. आणि मनोज पाटील अवलाद कोणाची? सत्तर वर्षे असणाऱ्या ऊसतोड कामगार बाबाची. मग शेतकऱ्याच्या पोराचा आवाज कुठपर्यंत आहे बघा, कुठपर्यंत आहे. तर इशारा देतो तुम्हाला, बघू कार्यक्रम किती कळाला तर. अजून तर लय बाकी आहे. येतो झाकी आहे, मनोज पाटलाचा पवाडा बाकी आहे. फक्त मला तिकडे नियोजन सांगा कुठपर्यंत आले. हे कसं झालं माहितीये का? हे कसं झालं आपलं काम माहितीये का? काल रवींद्रजी बनसोड सर म्हणाले, शाहीर घोगरे बाजी प्रभू देशपांडे पुरस्कारानं सन्मानित करा. राजा विशाल गडावरचा राजा, जोपर्यंत तोफेचा बार उठत नाही तोपर्यंत बाजी जीव सोडणार नाही. जोपर्यंत मनोज पाटील येत नाही तोपर्यंत शाहीर घोगरे स्टेज सोडत नाही. एवढ्या वाक्याला जोरदार टाळे. ओरिजिनल मराठ्याची अवलाद. आणि तुमचा पाहुणा आहे बरं का जवळचा जवळचा. इथं आपली बहीण आहे, सक्की बहीण आहे. भगवानरावजी पडूळ पाटील माझे सक्के मेवणे. एवढा जवळचा नातेवाईक आहे, म्हणून तर तो कार्यक्रम रद्द करून तुमच्यासाठी आलोय, आलोय तुमच्यासाठी. का पाहुण्याचं गाव आहे आणि मेवण्याचं गाव आहे. बघा मनोज पाटलाची हवा कुठपर्यंत आहे. मरा मित्र नाही, ही बाबाच्याच लक्षात आलं. बाबाला रेंज पाच काड्या, जोरदार टाळी. अजून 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 थोडासा इशारा. मरा मित्र, मरा भाई बहना. आलंय आलंय आलंय. बोला बोला, किसकी आवाज है? मन की बात. दोन हजार दाखिला तुला मराठ्याची जात.
मरा मित्र, मरा भाइयों बहनों, आलंय माय मला लक्षात? सांगा बरं आवाज कोणाचा आहे? बघा मनोज पाटलाची हवा कुठपर्यंत आहे. मोदी साहेबाचा फोन आला. एकविसव्या शतकातील अनाजी पंत. वा वा वा. एकविसव्या शतकातील अनाजी पंत. चारशे वर्षापूर्वी संभाजी राजानं अनाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिलं. दोन हजार चोवीस ला नागपूरचे मराठे राजकीय हत्तीच्या पायाखाली देणार. आणि माझ्या आया बहिणीवर लाठी हमला केला, त्या लाठी हमल्याचा बदला तुला पाडूनच घेणार. यांचा फोन यांना आला, लगे यांनी यांना लावला. ओ देवेंद्र फडणवीस जी, बोलिये मोदी जी. हे याला जी म्हणतंय, ते त्याला जी म्हणतंय. आदल्या जन्मी काय ढोरवळीत होते काय का? बोलिये मोदी जी, अरे देवेंद्र जी, अरे ये सराठी अंतरवाली में, ये महाराष्ट्र में कौन बैठा है? मनोज पाटील जरांगे. दिल्लीच्याही तख्ताला धाक मराठा, दिल्लीच्याही तख्ताला धाक मराठा, एक मराठा कोटी मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे याला म्हणतंय, ओ देवेंद्र जी, अरे ये मनोज पाटील कौन है? ये मनोज पाटील कौन है? ये म्हणतोय मेरे को मालूम नहीं ये मनोज पाटील मराठा कैसा खतरनाक है. देवेंद्र जी, ये मनोज पाटील ने तो तेरी रातों की नींद हराम कर दी. हे काय म्हणतं बघा, मोदी जी मेरी रातों की नींद हराम कर दी नहीं, मराठों ने तीन महीने से महाराष्ट्र में मराठा आरक्षण का यलगार कर दिया है. मग मोदी जी म्हणतेत, ये महाराष्ट्र के मराठे ने तेरी नींद हराम कर दी नहीं रे, तेरी दिल्ली वारी बंद कर दी. ग्रामपंचायत सदस्याचा राजीनामा देत नाही माणूस, यांनी मुख्यमंत्री पद सोडलं का? दोन हजार चोवीस ला यायला दिल्लीत जायचं होतं, मराठ्यांनी गल्लीतच ठेवलं.
चारशे वर्षापूर्वी ही दिल्ली कोणी हादरली? चारशे वर्षापूर्वी दिल्ली हादरली कोणी? शिवाजी राजानं. आणि दोन हजार तेवीस ला चारशे वर्षानंतर दिल्ली हलवली कोणी? याला म्हणतात I am the great Maratha. Mughal सम्राट आलमगीर औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे. अख्खा हिंदुस्तान औरंगजेबाच्या ताब्यात आहे. लक्ष द्या, शब्दावर लक्ष द्या, एक एक शब्द महत्वाचा आहे. ज्याच्या डोक्यात आरक्षण बसेल त्याची पुढली पिढी एसी रूम मध्ये बसेल. समजून घ्या आरक्षण, समजून घ्या इतिहास, मराठ्यांचा इतिहास. अख्खा हिंदुस्तान औरंगजेबाच्या ताब्यात आहे. अख्खा हिंदुस्तान औरंगजेबाच्या ताब्यात आहे. सात लाखाचं सैन्य, हाती आहे, घोडदळ आहे, पायदळ आहे, तरी औरंगजेबाच्या ताब्यामध्ये येत नव्हता शिवरायांचा महाराष्ट्र, मराठ्यांचा महाराष्ट्र. अख्खं मंत्रिमंडळ पाठवलं, सराटी आंतरवालीमध्ये अख्खं मंत्रिमंडळ पाठवलं, तरी देखील मराठ्यांचा क्रांती सूर्य मनोज पाटील हाताला लागत नव्हता. मनोज पाटील म्हणतात, बेमानी नाही, फितोरी नाही, गद्दारी नाही, पाच कोटी मराठे माझे माईबाप. शेवटच्या श्वासापर्यंत फक्त मराठ्याचं हित. आणि असा आलमगीर औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे आणि आपल्या खुदाला मौलाला प्रार्थना करतोय, अरे मेरे मालिक, ऐ मेरे मालिक, ऐ मेरे परवरदिगार, सब कुछ है मेरे पास, दौलत है, शौहरत है, हाथी है, घोडे है. औरंगजेबाकडे सगळं आहे आणि मनोज पाटलाकडे स्वतःच घर नाही, मोटरसायकल नाही, घरावर सिमेंटचे पत्रे, खिशामध्ये एक रुपया नाही, पण महाराष्ट्रामध्ये पाच कोटी मराठे कमवले हो, कमवले.
अगोदर जेसीबी माती उकराला होत्या, अगोदर जेसीबी माती उकराला होत्या. तीन महिने झाले जेसीबी फुलं उधळी, त्यात काय किमी आहे, काय मराठ्याचं प्रेम आहे, काय मराठ्याने द्यावं आणि मनोज पाटलांनी मराठ्याला काय द्यावं. तुमचं प्रेम बघून नेत्याच्या पोटात गोळे उठा लागले हो. म्हणून तर आमच्या देशात चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतो, वेळ लागतो. म्हणून भारतामध्ये वाघाची संख्या, वाघ वाघ वाघाची संख्या कमी आहे, कमी आहे. लक्ष राहू दे, वाघाची संख्या, बोला की बोलायचीच बंद झाली. वाघाची संख्या कमी आहे आणि कुत्र्याची. मराठा आरक्षणाच्या विरोधात कुत्रे टीव्हीवर लई भोका लागले राव. सुरुवातीला जे कुत्र भोकलं, लक्षात राहू द्या कसं भोकलं ते बघा. मनोज पाटलाला अटक करा. आलंय आलंय ध्यानात, आलंय ध्यानात. माय मावल्यांनो बसा खाली ताई. माय मावल्यांनो, कार्यक्रमाचा इशारा कळला तर पवाडा कळला हो, नाहीतर तुमचाही टाइमपास आणि माझाही टाइमपास. मी महाराष्ट्रभर मराठा आरक्षणावर फिरलो, पण लाडसावंगीच्या मराठीने मला फोन लावला, तुला नऊ वाजता टाइम द्यालता. म्हणलं मनोज पाटलाची सभा नऊला होत नाही रे दादा, बारा तेरा बारा दोनला तीनला होते, तीन चार वाजूस तर हा शाहीर बोंबलो का फक्त मराठ्याच्या अवलादीसाठी. पैशासाठी काम करणारी अवलाद नाही र माझी, टाइमपास करायला जन्म नाही झाला रे माझा. ही अवलाद कुणाची? सिंहाच्या जबड्यात घालून हात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजीन दात, ही जात मराठ्याची आहे. मर कर भी सोन हटा, मर कर भी सोन हटा, उसको कहते हैं मराठा. लड़ेंगे या जीतेंगे, लड़ेंगे या जीतेंगे. रक्ता रक्तात भिनलंय काय, रक्ता रक्तात भिनलंय काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा.
माझ्या आईनो, माझ्या बहिणीनो, पोवाडा समजून घ्या, विषय काळाची गरज आहे. आणि पोवाडा समजून घेतला तर कार्यक्रम यशस्वी आहे, नाहीतर काही अर्थ नाही जीवनात. ये तो टेलर है आणि पिक्चर अभी बाकी है. माझ्या घरी पाहुणे आले, इशारा बरं का, इशारा. माझ्या घरी पाहुणे आले, माझ्या आईंनो लक्ष द्या. सगळ्यात जास्त या ठिकाणी महिला मंडळ आलं, महिलासाठी एकदा जोरदार टाळी. माझ्या घरी पाहुणे आले, माझ्या बहिणींनो, माझ्या आईंनो, पण पाहुण्याने अशा काय शेंगा झोडायला सुरुवात केली बाबो, अशा काय गप्पा हाणायला सुरुवात केली. पाहुणे काय माझ्या घरून उठायलाच तयार नाही. आणि लाड सावंगीचे मराठे लय कडक, त्यांचे फोनावर फोन, कुठरो काय कुठरो काय. मी म्हणलो आहे आहे, मेलो नाही, आलो आलो आलो. पण मी युक्ती केली, युक्ती. मी माझ्या बायकोला इशारा केला. आता माझ्या आईंनो, माझ्या बहिणीनो, मी केलेला इशारा जर माझ्या बायकोला कळाला असता तर मी माझ्या बायकोला असं म्हणलं, अहो आंघोळीला पाणी तापलं का? आता मी केलेला इशारा जर तिला कळाला असता, ती म्हणाली असती किती वेळ झालाय. मी तिला झुंबर केले दिवाळीला, तिने अख्ख्या गल्लीत दाखिले. आणि मनोज पाटील सतरा दिवस उपोषण केलंय, नऊ दिवसाचं उपोषण केलंय. माय मावल्यानो, घराघरात जाऊन उपोषणाचं महत्व सांगा. ती म्हणाली असती किती वेळ झालाय, तुम्हाला तिकडे लाडसावंगीला जायचे नाही का? माय मावल्यानो, मी केलेला इशारा तिला कळाला नाही. ती म्हणाली याच्या काय गोळ्या संपल्या का, आता तर आंघोळ केली. मराठ्यांनो, चोवीस डिसेंबर पर्यंत पाणी गार होऊन देऊ नका. शब्द कळाला? चोवीस डिसेंबर पर्यंत पाणी गार होऊन देऊ नका. पाण्याला उकळी येऊ द्या. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे, बरोबर आहे? पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचा. तांदूळ टाकला की काय होतं? अरे बोला बोला, तांदूळ टाकला काय होतं? तांदूळ टाकला की भात होतो. आणि सत्तावीस डिसेंबरला सगळ्याच्या ताटामध्ये आरक्षणाचा भात मिळणार आहे. सोपा नाही रे दादांनो, ही गोष्ट सोपी नाही रे. तीन महिने झाले जीवाचं रान करतो कोणासाठी? I am the M A B Ed. एवढं मोठं शिकून सुद्धा नोकरी नाही लागली. माझ्या मराठा समाजाच्या लेकराला नोकरी लागली पाहिजे म्हणून ही तळमळ आहे, म्हणून ही आगर आहे, म्हणून ही जीवाची लाईलाई आहे, म्हणून हा आक्रोश आहे. चुकीच्या जाग्यावर घाम गाळवण्यापेक्षा, चुकीच्या जाग्यावर घाम गाळवण्यापेक्षा मराठा आरक्षणावर घाम गाळा. पुढली पिढी तुम्हाला म्हणेल आमचा बाप मर्द होता.
महिला मंडळमध्ये कोणी उभा राहू नका, सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. ते टोपल्यावाल्याने काय आणलं? टोपल्यावाल्याकडे काय नेमकं? हे माझ्या आईनो, माझ्या बहिणीनो, थोडं सहन करायचं शिकावं. नऊ दिवस मनोज पाटील होते, ना तोंड धुतलं, ना आंघोळ केली, ना आरसा पाहिला, ना घरदार पाहिलं, पाहिलं फक्त मराठ्याच्या लेकराचं हृदय. चलू द्या पाणी, खा बिस्किटचे पुडे. अय दादा बिस्किट बंद कर की. अय दादा बाहेर होय तू बाळा. सगळ्यांनी पाणी वाटणार बाहेर व्हा. आज माय मावल्यांनो तुम्ही जर उन्हात बसल्या, आज माय मावल्यांनो तुम्ही जर उन्हात बसल्या, तुमची लेकरं उद्या खाकी वर्दीमध्ये एसी रूम मध्ये बसतील. थोडं सहन करायचं शिका रे मराठ्यांनो. आपल्या लेकरांना सावलीत वाढू नका. आप लेकराला उन्हाचे चटके बसू द्या. चटके बसणारी लेकरं कधी घुटके खात नसतात. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, सह्याद्रीच्या बनात मराठ्यांचा ठाण्यावर जीवाचं रान करतोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. तुम्ही म्हणाल एले का शाहीर? शाहीर तर इतिहास जागा करीत असतो. हो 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 मंडळी, शाहीर तर इतिहास जागा करीत असतो. चाळीस वर्ष झाले हा मराठा झोपलेला होता. हा मराठा एकामेकाच्या हेवे दावे तंटे वादामध्ये व्यस्त होता. या मराठ्यांनी सगळे वाद सोडला आणि आरक्षणाचा संवाद सुरू केलेला आहे. ही क्रांती आहे, ही क्रांती आहे. समविचारी लोक एकत्र आले, क्रांती होत असते. आणि महाराष्ट्रातील पाच कोटी मराठे एकत्र आले, आरक्षणाची क्रांती होत असते. हे मराठे जमा करणं सोपी गोष्ट आहे? सोपी गोष्ट आहे? बोला हो. हे मराठे एका जाग्यावर आणणं सोपी गोष्ट आहे? हे दहा माणसं मी एका जाग्यावर आणायला नाके नऊ होती. हे दहा लोक पोशिणं म्हणजे चांगले हाती पोशिण आहे आणि चांगला स्टँडर्ड माल खाते ते.
हा शाहीर ह्या दहा लोकांपुढे हात टेकले, मनोज पाटलानं पाच कोटी मराठे एकत्र केले. काय किमी आहे, काय जादू आहे, काय क्रांती आहे. आणि ही क्रांती कोणी पेरली? मराठ्यांनी पेरली. मराठे कधी एकत्र येत नाही. हे मराठे लई खतरनाक आहे. चांगल्या चांगल्याला यांनी कधी सुधरून दिलं नाही. मराठे कधी एकत्र येत नाही. आणि मराठे एकत्र आले, दीड कोटी मराठे कोणी एकत्र करू शकत नाही, कोणाला जमणारही नाही. कितीही सभा घ्या, कितीही सभा घ्या, शिवाजी महाराजाचा फोटो तुमच्या बॅनरवर लावू नका, काही हरकत नाही, पण मराठे तुम्हाला पाणी पाजणार. मराठे कधी एकत्र येत नाही. आणि मराठे एकत्र आले सराटीमध्ये इतिहास केल्याशिवाय राहत नाही. हा मराठ्यांचा इतिहास आहे. वाघ वाघ जंगलात असला काय, वाघ गॅलेक्सी हॉस्पिटल मध्ये असला काय, वाघ सराटी आंतरवालीत असला काय, वाघ गॅलेक्सी हॉस्पिटल मध्ये असला काय, सराटी आंतरवालीत असला काय, आणि महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असला काय, शेवटी तो मराठ्यांचा ढाण्या वाघ मनोज पाटील जरांगे. बसा खाली बसा. आई आपल्या कार्यक्रमामध्ये एक जर माणूस उठला ना, काल पाच लाख मराठे पाच तास बसून ठेवले, मग टाळी आहे का नाही मला? काय करावं लाड सावंगीच्या लोकांना माझ्याकडे असे बघायचे. बोर झाले का? बोर झाले? बरं, आजच्या घडीला हे महिला मंडळ लय चुळबुळ लावली हो. सत्यनाश झाला आपल्या बायाचा सगळा. ह्याला गोड बोलणारे लोक लय आवडते, गोड ते लय सुंदर बोलत येत, परत गोड. तापीचं औषध कडू आहे पण रिझल्ट आहे. आणि देशामध्ये हाल झाले कोणाचे माहिती आहे का? ज्या ज्या लोकांनी सत्य काम धरलं त्यांचेच लोकांनी हाल केले. लय लोकांचे हाल झाले, पण कोणाकोणाचे झाले बघा. खरं बोलणाराचे. माझा आवाज गेलेला आहे हो, मला एक शब्दही बोलणं सुचत नाही, पण तुमचं मराठ्याचं नियोजन पाहून या शाहीरला बोलायला काय कळावं काही कळत नाही. शिट्ट्या कमी करा.
खरं बोलणाराचे खरं बोलणाराचे झाले हाल, खरं बोलणाराचे झाले हाल, खोट बोलणारा झाला मालामाल.
खोट बोलणारा झाला मालामाल, खोट बोलणारा झाला मालामाल. खरं बोलणाऱ्याचे झाले हाल, खरं बोलणाऱ्याचे झाले हाल. खोट बोलणारा झाला मालामाल, खोट बोलणारा झाला मालामाल, खोट बोलणारा झाला मालामाल.
शेतकरी घेतो फाशी, शेतकरी घेतो फाशी, नेता आहे तुपाशी, नेता आहे तुपाशी. कोणी र कोणी र कोणी र कोणी र केलं मराठ्याचे हाल, खोट बोलणारा झाला माला.
खोट बोलणारा झाला मालामाल, खोट बोलणारा झाला खरं बोलणाऱ्याचे झाले हाल, खरं बोलणाऱ्याचे झाले हाल.
खरं बोलणार
खोट बोलणारा झाला मालामाल, खोट बोलणारा झाला मालामाल.
आवड असेल तर द्या टाळी. काही काही लोकांना वाटत असेल सगळा पोवाडा चांगला आहे पण टाळीच काय वाजायला लावतोय. अजून टाळ्यावर जीएसटी लागलेला नाही, कळलं? जर जीएसटी लागला पण टाळी वाजाचा अधिकार नाही. मनोज पाटलाचं मला एकच सांगणं आहे, शाहीर पोवाडा म्हणत असताना लोक जागे ठेवा, नाही तर मी इकडे बोंबलून मारायचं आणि लोकांनी म्हणायचं कुठं आलं रे ते, कुठं काय आलं रे ते, असं तर नाही होणार ना.